Kala Darpan News.
हुपरी शहरातील वाढती गुन्हेगारी चिंताजनक. सध्या हुपरी शहरासह परिसरामध्ये गुन्हेगारीचा वाढता आलेख पाहायला मिळत आहे. यामध्ये वय वर्ष 18 ते 20 या वयोगटातील तरुण मुलांमध्ये एक नवीन ट्रेंड निर्माण होत चालला आहे. कोयता गँग, अंमली पदार्थ यामध्ये ही मुलं सहज वाहत चालली आहे आणि वर्चस्ववादातून मारामाऱ्या, हाफ मर्डर पासून ते मर्डर पर्यंतच्या घटनेमध्ये वाढ होत चालली आहे. यामध्ये पोलिसांची भूमिका महत्वाची असतानाच पोलीस मात्र जुजबी कारवाई करण्यावरच धन्यता मानत आहे. तसेच यामध्ये कारवाई होऊ नये यासाठी राजकीय हस्तक्षेप वाढतानाही दिसत आहे. या गुन्हेगारी प्रवृत्तींना कायद्याचं भय नसल्यामुळे गुन्हेगारीचा वाढता आलेख दिसत आहे. याबाबत पालकवर्गासह शहरातील व्यापारी, उद्योजक आणि सामान्य नागरिक यांच्यामध्ये भीतीचे आता वातावरण निर्माण होत चालले आहे. कारण हे शहर व्यावसायिक असल्याने गुन्हेगारी प्रवृत्तीचा लांबपर्यंत कधी संबंध आला नाही. आता मात्र एक ट्रेंड नवीन मुलांमध्ये निर्माण होतोय. शहरांमध्ये पूर्वीपासून व्यवसायाचे व सलोख्याचे वातावरण असताना गुन्हेगारीचे वातावरण निर्माण होत चालल्याने शहरासाठी ही चिंतेची बाब आहे. पूर्वी हाणामारी होत होत्या, परंतु आता मर्डर, हाफ मर्डर, वर्चस्ववाद अशा घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होतच चाललेली पाहायला मिळत आहे. पोलिसांची भूमिका ठोस कारवाई करण्यावर नसून जुजबी कारवाई करून आर्थिक देवाणघेवाणीतून विषय दाबले जात आहेत. यामुळे गुन्हेगारी प्रवृत्तीला आळा बसण्याऐवजी पाठबळ मिळत आहे. वेळीच वरिष्ठ अधिकाऱ्यांनी एकापेक्षा अनेक गंभीर गुन्हे नोंद असणाऱ्या गुन्हेगारांना हद्दपार करणे ही काळाची गरज आहे. कारण वय वर्ष 15 ते 20 या वयोगटातील मुलं या नवीन ट्रेंडमध्ये अडकत चालली आहेत. ही शहरासाठी चिंतेची बाब नक्कीच आहे. पोलीस स्टेशनच्या दरामध्ये शिवीगाळ व हाणामाऱ्या होत असतील तर हे फाळकोट दादा यांची मजल कुठपर्यंत असेल हा विचार करण्याचा प्रश्न आहे. यांना अभय कोणाचे? हुपरीमध्ये अवैध धंद्यानंतर अक्षरशः ऊत आला आहे. क्लब, जुगार, मटका, अंमली पदार्थ या धंद्यांतून अनेक गुन्हेगारी पार्श्वभूमी पुढे येत आहे. याची वेळीच प्रशासनाने दखल घेऊन कडक कारवाई करणे गरजेचे आहे. अन्यथा हुपरी शहरासह परिसरामध्ये गुन्हेगारांची भयान परिस्थिती निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे जनमानसांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण होत चालले आहे. आता तर पोलीस कारवाई करण्याचं धाडस दाखवणार का, आता याकडे सर्वसामान्यांचं लक्ष लागून आले आहे.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 9673506555.
कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 9673506555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 02312540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. Email dyspacbkolhapur@gmail.com.